Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
तर आयोगाने वारंवार सांगितले का मराठा समाज हा मागास नाही आहे, तरीही अशी भूमिका मुंबईत येऊन धमकी दिली जाते का आम्ही ओबीसीच्या मध्येच घुसखोरी करू.
आणि त्या निर्णयाच्या आधारे मराठ्यांना ओबीसीमध्ये घुसवण्याचा एक जो मार्ग आहे तो मोकळा झालेला आहे. परंतु मराठ्यांचा जो एक दुसऱ्या मार्गानं प्रवेश ओबीसीमध्ये येण्याचा जो काही मार्ग ते अवलंबत आहेत याला आमचा विरोध आहे. आणि म्हणूनच आम्ही आज या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेबांना तहसीलदार यांच्यामार्फत निवेदन पाठवतो आहोत. आणि यासोबत आमच्या इतरही काही मागण्या आहेत. म्हणजे
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय तात्काळ रद्द करा, आम्ही भारतीय लोक संघटनेचे मुख्यमंत्र्यांना साकडे. ओबीसी समाजाच्या न्याय हक्कांसाठी व एकजुटीचा आवाज बुलंद करण्यासाठी आम्ही भारतीय लोक संघटनेतर्फे आज दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी शहापूर तहसीलदारांना एक महत्त्वपूर्ण निवेदन सादर करण्यात आले. हे निवेदन नायब तहसीलदार दत्तात्रय बांबळे यांनी स्वीकारले असून या निवेदनात मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या सरकारच्या निर्णयाला तीव्र विरोध नोंदवण्यात आला असून हा निर्णय मूळ ओबीसी समाजाच्या हक्कांवर सरळ अन्याय करणारा ठरेल असे स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे. या प्रसंगी उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी ठामपणे सांगितले की आरक्षण म्हणजे कुणाचेही उपकार नाहीत, तर पिढ्यानपिढ्यांच्या संघर्ष, बलिदान व हाल अपेष्टांचा परिणाम आहे. समाजातील बहुसंख्य मागास गटांना धर्मसत्ता, शिक्षण सत्ता, अर्थसत्ता आणि राजसत्तेतून वंचित ठेवण्यात आले होते. त्यांचे शतकानुशतके शोषण लक्षात घेऊनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या कलम 340 अंतर्गत आयोग स्थापून ओबीसी समाजाला आरक्षणाचा अधिकार दिला. या पार्श्वभूमीवर कोणत्याही राजकीय दबावाखाली मूळ ओबीसींना त्यांच्या न्याय हक्कापासून वंचित ठेवणे हा सरळ अन्याय आहे, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे.
त्या अनुषंगाने समस्त ओबीसी समाजाच्या प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे: मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्रे देऊ नयेत व त्यांचा ओबीसीमध्ये समावेश करू नये. महाराष्ट्र शासनाने 3 सप्टेंबर 2025 पासून लागू केलेले हैदराबाद गॅझेट त्वरित रद्द करावे. महाराष्ट्र सरकारने ओबीसींच्या नोकऱ्यांची श्वेतपत्रिका काढून प्रलंबित बॅकलॉग तातडीने भरावा. तहसील व जिल्हा स्तरावर ओबीसी विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वसतिगृह उभारावीत. मुंबई ठाणे जिल्ह्यातील ओबीसी विद्यार्थ्यांसाठी अद्याप एकही वसतिगृह सुरू झालेले नाही. आपल्या शहापूर मतदारसंघातील दुर्गम भागातील मुलांचे शैक्षणिक नुकसान थांबण्यासाठी आपण अधिवेशनात याबाबत आग्रही भूमिका घ्यावी. KG ते PG शिक्षण पूर्णपणे सरकारी करावे. 10पेक्षा कमी विद्यार्थी असलेल्या शाळा बंद करून त्या खाजगी संस्थांकडे देण्याचा निर्णय रद्द करावा. मंडल आयोग, नच्चीपन समिती व स्वामीनाथन आयोगाच्या सर्व शिफारशी त्वरित लागू कराव्यात. ओबीसी कर्मचाऱ्यांना पदोन्नतीमध्ये आरक्षण लागू करावे. ओबीसीमध्ये फूट पाडणाऱ्या प्रस्तावित रोहिणी आयोगाच्या शिफारशी रद्द कराव्यात. मराठा समाजासाठी स्थापन करण्यात आलेल्या शिंदे समितीला तात्काळ बरखास्त करावे. या प्रसंगी निवेदन देताना पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती. यात आम्ही भारतीय लोक अध्यक्ष अनिल निचिते, उपाध्यक्ष रमेश निचिते, खजिनदार जनार्दन निचिते, सहसचिव धीरज निचिते, प्रतीक उमवणे, प्रकाश निचिते, दिलीप भोईर, चंद्रकांत निचिते, मयूर भेरे, स्वप्नील चंदे, श्रीकांत चौधरी, दत्ता शेलवले, कृष्णा खुटले, जगदीश निचिते, भगवान धानके, मीनानाथ तांदळे, विलास कोंगेरे, उत्तम निचिते, वसंत निचिते, विजय निचिते, संदेश निचिते, पुंडलिक निचिते, कुडव सर, शरद निचिते, रमेश पितांबरे, रुपेश दामोदर, प्रवीण निचिते, रवींद्र दत्तात्रय निचिते, दत्तात्रय निचिते, रवींद्र दिनकर, रवींद्र सखाराम निचिते, दिनेश निचिते, प्रवीण भोईर, मनोज निचिते आदींनी सक्रिय सहभाग घेतला. आज आम्ही भारतीय लोक या संघटनेकडून तहसीलदारांना निवेदन दिले, काय सांगाल याबाबत आपण?
हा निवेदन यासाठी दिलेलं आहे का महाराष्ट्र सरकारकडे जे आता 2 सप्टेंबर 1925 रोजी जो GR काढलेला आहे, त्या GRबद्दल आम्ही हरकत म्हणून तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे का जो शिंदे कमिटी आहे तो तातडीने बरखास्त करावी. तसेच दोन समाजामध्ये तेढ न निर्माण करता जातनिहाय जनगणना करून दोन्ही समाजाला न्यायिक भूमिका द्यावीत. कारण आज आम्ही बघितलं गेले तर आमचा ओबीसी समाज हा अल्पसंख्याक शासना आणि प्रशासनामध्ये दिसतोय, तो बहुसंख्य असूनही आजही त्यामध्ये नाही आहे ना. मग आज मराठा समाज ओबीसीमधून आलं तर त्या जागेवर आम्ही आमचं आज प्रतिनिधित्व पोचतोय 1981पासून, तर तो आज पुढे येणार नाही आहेत. कारण आज ही राज्य सत्ता त्यांच्या हातात आहे, मुख्यमंत्री त्यांच्या आजपर्यंत झालेले आहेत. मग अनेक मराठा समाजाचे जे आयोग नेमलेले आहेत त्या आयोगाने वारंवार सांगितले का मराठा समाज हा मागास नाही आहे, तरीही अशी भूमिका मुंबईत येऊन धमकी दिली जाते का आम्ही ओबीसींच्या मध्येच घुसखोरी करू. परंतु आजपर्यंत ज्या भूमिका मांडलेल्या आहेत न्यायालयाने त्याच्या आपण बघितलं तर मराठा समाज त्याच्यामध्ये ओबीसीमध्ये बसत नाही आहे. पण मराठा समाजाला खरोखर न्याय पाहिजेच असेल तर जातनिहाय जनगणना करून त्यांना सेपरेट न्याय द्यावा शासनाने. आमचा कोणत्याही प्रकारचा त्याला आक्षेप नाही आहे.
आज माननीय तहसीलदार साहेब शहापूर यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांना आपण आम्ही भारतीय लोक या चळवळीच्या मार्फत निवेदन देत आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 2 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने एक निर्णय जाहीर केलेला आहे, पारित केलेला आहे आणि त्या निर्णयाच्या आधारे मराठ्यांना OBCमध्ये घुसवण्याचा एक जो मार्ग आहे तो मोकळा झालेला आहे. मराठ्यांना आरक्षण द्यावं किंवा देऊ नये याबाबत आमची कोणत्याही प्रकारची भूमिका नाही. म्हणजे त्यांना स्वतंत्र आरक्षण दिलं जात असेल आणि त्यासाठी ते जर पात्र असतील तर त्यासाठी OBC संघटनांचा अजिबात विरोध नाही, किंबहुना त्याला आमचं सहकार्यच आहे. परंतु मराठ्यांचा जो एक दुसऱ्या मार्गानं प्रवेश OBCमध्ये येण्याचा जो काही मार्ग ते अवलंबत आहेत याला आमचा विरोध आहे आणि म्हणूनच आम्ही आज या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेबांना तहसीलदार यांच्यामार्फत निवेदन पाठवतो आहोत. आणि यासोबत आमच्या इतरही काही मागण्या आहेत. म्हणजे मराठा हा समाज जो आहे, जो सामाजिकदृष्ट्या मागासला पण जर सिद्ध होत नसेल त्यांचं, आणि यापूर्वी सुप्रीम कोर्टानं, माननीय उच्च न्यायालयानं तशा प्रकारचे निर्णय जे आहेत ते दिलेले आहेत आणि असं असताना सुद्धा मराठा समाज OBC आरक्षण मिळविण्याचा प्रयत्न जो करतो आहे त्याला आमची हरकत आहे. त्या बाबतीतलं आमचं हे निवेदन आहे आणि त्यासोबतच इतर अजूनही 7 मागण्या आहेत ज्या मागण्यांसाठी आम्ही इथपर्यंत आज आलेलो आहोत. तर एवढं आम्हाला या निमित्तानं सांगायचं.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.